नमस्कार. श्री निसर्गदत्त महाराज संदर्भ ज्ञानेश्वरी. श्री निसर्गदत्त महाराज संदर्भ ज्ञानेश्वरी भाग 159. भाग 159. एका साधकाला श्री निसर्गदत्त महाराज यांनी एक प्रश्न विचारला होता की जग पाहणारा जगाच्या पूर्वीचा आहे की तो जगाच्या बरोबरच अस्तित्वात येतो? आणि ते पुढे असे म्हणाले की तुम्हाला बिनचूक उत्तर कळाल्याशिवाय शांती ही लाभणारच नाही. म्हणजे या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला बिनचूक कळल्याशिवाय शांती लाभणार नाही. देह तुमच्या मनात प्रतीत होतो आणि मन तुमच्या जाणीवेत असते. तुमच्यात कोणताही बदल न घडविता नेहमी बदलणाऱ्या जाणीवेच्या नदी प्रवाहाचे तुम्ही स्थिर साक्षी आहात. तुमची अपरिवर्तनीयता एवढी उघड आहे की तुमच्या लक्षातच येत नाही. स्वतःला नीट निरखून पहा, मग तुमचे सर्व गैरसमज विरून जातील. ज्याप्रमाणे सर्व जलजंतू पाण्यात असून ते पाण्याशिवाय राहू शकत नाही, त्याप्रमाणे सारे विश्व तुमच्यात असून तुमच्याशिवाय त्याला अस्तित्वच असू शकत नाही. यालाच अजातवाद म्हणतात. वेदांतात सर्वात महत्वाचा वाद म्हणजे अजातवादच होय. यालाच दृष्टीसृष्टीवाद असे पण म्हणतात. यात पण जड विनाशी सृष्टी स्वतंत्र आहे की मिथ्या आहे याचाच विचार झाला आहे. सृष्टी दृष्टीवादात पारमार्थिक सत्ता, जीवजगत नामरूपाची व्यावहारिक सत्ता आणि रज्जू सर्पादिकांची प्रातिभासिक सत्ता अशा तीन सत्ता मानल्या आहेत. पण दृष्टीसृष्टीवादात म्हणजे अजातवादात केवळ पारमार्थिक सत्ता आणि प्रातिभासिक सत्ता म्हणजे काल्पनिक सत्ता अशा केवळ दोनच सत्ता मानल्या जातात.
पारमार्थिक म्हणजे अविनाशी अस्तित्व व प्रातिभासिक सत्ता म्हणजे पदार्थ कळतो तोपर्यंतच त्याचे अस्तित्व असते. म्हणजेच काय, दृष्टीसृष्टीवादात आपण आपापल्या कल्पनेनुसार सृष्टी निर्माण करतो. एखादे स्वप्न पाहण्यासारखे, एखादे स्वप्न पाहण्यासारखे. म्हणूनच श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, एखाद्या मोठ्या इस्पितळात समजा अनेक लोक पेशंट असे झोपले आहेत आणि ते सर्वच आपापले स्वप्न पाहत आहेत. एकाच्या स्वप्नाचा दुसऱ्याच्या स्वप्नाशी काडीमात्र संबंध नाही. म्हणून निसर्गदत्त महाराज म्हणतात, माझ्या जगात तुमचा प्रवेश नाही आणि तुमच्या जगात माझा प्रवेश नाही. याचा हाच अर्थ आहे. म्हणजेच काय, जग माझ्यात आहे, मी जगात नाही, असा अर्थ झाला. म्हणूनच सृष्टीदृष्टीवादात असा अर्थ झाला. म्हणूनच दृष्टीसृष्टीवादात आपण आपापल्या आवडीनुसार, इच्छा वासनानुसार, कल्पनेनुसार सृष्टीची एखाद्या दिवसा पाहत असलेल्या दिवा स्वप्नाप्रमाणे रचना करीत असतो. असे जग हे केवळ आपले आणि आपलेच असते. दुसऱ्याचे पण तो जसे दिवा स्वप्न पाहतो त्याप्रमाणे त्याचे त्याचे असते. सृष्टीदृष्टीवादात कार्यरूप सृष्टीची रचना उत्पत्ती क्रमवार होत असते असे मानतात. सृष्टीदृष्टीवादात कार्यरूप सृष्टीची रचना उत्पत्ती वगैरे क्रमवार होते असे मानतात. त्याप्रमाणे स्वप्नात बाप, मुलगा, जन्म, मृत्यू हे सर्व एकदमच असतात, एकाच वेळी असतात, म्हणजे युगपत असतात. त्यांच्यात काळ क्रमवार असा नसतो. त्यांच्यात क्रमवार असा काळ नसतो. बाप व मुलगा दोघांचा जन्म एकाच वेळी होतो. तात्पर्य, कार्यरूप प्रपंच एकदम निर्माण होतो, पण कोणताही वाद मान्य केला तरी त्या सर्वांना मान्यता देणारे किंवा नाकारणारे जे असणे पण आहे ते मात्र अगोदरपणाच्या ते मात्र अगोदरपणाच्या स्वरूपात हवेच हवे. हा अजातवाद म्हणजे दृष्टीसृष्टीवाद योग वशिष्ठ, बृहदारण्यक उपनिषद आणि मांडुक्य उपनिषदात विशेषत्वाने सांगितला आहे असे म्हणतात. तात्पर्य, जगत हे जीवकल्पित आहे. अशा प्रकारचा दृष्टीसृष्टीवाद, अजातवाद किंवा चिदविलासवाद श्री ज्ञानेश्वर महाराजांनी सुद्धा स्वीकारला आहे. तेची संकल्पाची सांज जै लोपे, तेची संकल्पाची सांज जै लोपे, तै अखंडितची आहे स्वभावे, तै अखंडितची आहे स्वभावे. जैसे शंका जात खेओ लोपे, जैसे शंका जात खेओ लोपे, सापपण माळेचे, सापपण माळेचे. आपण आपापलेच आपल्या कल्पनेनुसार, आवडीनुसार, हवे नको नुसार आपापल्या जगाचे निर्माण केले आहे, त्यालाच जीवसृष्टी म्हणतात. हे ज्यामुळे कळणे शक्य होते ते मात्र मूळचे अखंडित, मूळचे म्हणजे अगोदरचे आणि अखंडित म्हणजे असणेपणच होय. आपण जर खरेच आपल्या या आपणच आपल्या संकल्प विकल्पानुसार निर्माण केलेल्या नामरूपात्मक जगाविषयी म्हणजे प्रपंच रचनेविषयी शंका जर घेतली तर समजा आपल्याला साप नाही माळ आहे असे यथार्थ ज्ञान झालेच समजा. म्हणजे कल्पित सृष्टीचा त्रिकालबाधित बाध होतो. म्हणजे नामरूपादी सृष्टीला स्वतंत्र व वेगळे अस्तित्व नाही. मी विचार केला, मी तसा विचार केला तरच ती आहे, म्हणून ती माझ्यात आहे, मी तिच्यात नाही. म्हणून स्वतंत्र अस्तित्वाच्या नामरूपात्मक प्रपंच रचना कधीच नव्हती, सध्या पण नाही व पुढे पण राहणार नाही. घडे, गाडगे, पणत्या इत्यादीचे आकार प्रथम कुंभाराच्या मनात असतात. जमिनीतून आयते असे घडे, गाडगे, पणत्या यांचे कोंब थोडीच फुटतात, थोडीच उगवतात.
एरवी तरी भूमी आतुनी स्वयंभ, एरवी तरी भूमी आतुनी स्वयंभ, काय घडया गाडगे याची निगती कोंबे, परी ते कुलालमतीचे गर्भ उमटले की. म्हणजे कुंभाराच्या बुद्धीत जे गुप्त आकार होते तेच मातीच्या ठिकाणी आता प्रगट झाले आहेत. समुद्राच्या पाण्यात तरंगाच्या खाली, समुद्राच्या पाण्यात तरंगाच्या खाणी नसतात, ते केवळ वाऱ्याने उगीच निर्माण केल्यासारखे आहेत. कापसाच्या आत केवळ कापूसच असतो, पण विणकर आपल्या कल्पनेनुसार रंग डिझाईन यांच्या सहाय्याने, डिझाईन हा श्री निसर्गदत्त महाराजांचा अतिशय आवडता शब्द होता हे सांगणे इथे उचित ठरेल. तर विणकर आपल्या कल्पनेनुसार रंग डिझाईननुसार शर्ट, पॅन्ट, साडी, ब्लाऊज, झगा, टोपी, दुपट्टा इत्यादी आकार कल्पून त्याला तसे वस्त्राचे रूप देतो. शुद्ध सोन्याच्या लगडीत सोनार निरनिराळ्या आकाराची प्रथम कल्पनाच करतो, मग ते तसे तसे घडवतो. तात्पर्य, एका शुद्ध निरुपाधिक स्वरूपाच्या ठिकाणी केवळ ज्याच्या त्याच्या कल्पनेनुसार जग, भूतसृष्टी किंवा प्रपंच रचना झाली आहे. श्री निसर्गदत्त महाराज यांच्या उदाहरणाप्रमाणे एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये अनेक निरनिराळे रोगांचे पेशंट रात्रीच्या वेळी समजा झोपले आहेत आणि आपापले स्वप्न पाहत आहेत. एकाच्या स्वप्नात दुसऱ्यांचा प्रवेश नाही, तरी ते आपापले <clears throat> स्वप्न जगच समजतात आणि त्याला सत्यत्व देतात. असो. तर मातीपासून होणारे गाडगे, मडके, पणत्या, समुद्राच्या पाण्यावरचे तरंग, कापसाच्या पेळूचे कपडे ही <clears throat> सारे उदाहरणे जीव जगत प्रपंच रचना ही स्वतंत्र व सत्तावान आणि सुखदुःख, हर्षविषाद यांना कशी कारणीभूत होतात या गैरसमजाचीच आहेत. मातीचे मडके होते, वस्तुतः तो मातीचाच एक विशिष्ट आकार होय, उपयुक्त आकार होय. वस्तुतः तो मातीचाच एक विशिष्ट आकार म्हणजे उपयुक्त आकार होय. पूर्वी फक्त माती होती, आकार नव्हता व आकाराला मडके, गाडगे, पणती असे नाव पण नव्हते. पूर्वी मातीचा पेंड होता, अर्थात इथे पेंड म्हणून आकार हा होताच, पण पेंड म्हणून काही नाव ही उपयुक्त नाही, पण उपयुक्त असा आकार तेथे नव्हता. असो. सोन्याची लगड असते, आकार असतो, लगडला नाम असते पण उपयुक्त आकार नसतो. म्हणजे मडके या नावात आणि मडकेच्या आकारात म्हणजे रूपात एक निव्वळ निव्वळ माती आहे. म्हणजेच काय, अस्ति भाती प्रिय सदैव स्थिर आहे आणि नाम व रूप हे सदैव अस्थिर आहेत. मग मातीकडे सुवर्णाकडे लक्ष असेल तर सर्व केवळ अभेदात्मक प्रतीतीच येईल. अवतरली गाडग्या घडा, अवतरली गाडग्या घडा, पृथ्वी अनोळख झाली मूढा. अवतरली गाडग्या घडा, पृथ्वी अनोळख झाली मूढा. किंवा कापसापासून होय दोरा, किंवा कापसापासून होय दोरा, परितो कापूसच खरा. म्हणजेच काय, मातीपासून बनलेले उपयुक्त आकाराचे मडके, उपयुक्त रूपाचे मडके केवळ मातीच असते. तसेच दोरा हा तत्वता कापूसच आहे. पण जेव्हा नामरूपाला म्हणजे मडके म्हणून आणि दोरा म्हणून नाम दिल्याने व मडक्याच्या रूपाला म्हणजे आकाराला व कापसाच्या दोरा या रूपाला किंवा आकाराला स्वतंत्र व वेगळी अशी सत्ता दिल्यानेच मात्र सर्व घोटाळा झाला आहे. यालाच जगत भ्रम म्हणतात. पण एकदा ज्ञानदृष्टी आली की एकाच अभेदात्मक चैतन्य वस्तूच्या ठिकाणी सर्व नामरूपे ही पण एकच अभेदात्मकतेनेच नटली आहेत याचा साक्षात्कार होतो. यालाच शुद्ध निरुपाधिक ज्ञान आपण म्हणू शकतो. पण आपल्याजवळ ही दृष्टी नसल्यामुळे आपण प्रत्येक नामरूपाच्या ठिकाणी निरनिराळ्या वस्तूची कल्पना जगत भ्रम म्हणून करतो. पण सर्वत्र केवळ एकच अभेदात्मक चैतन्य आहे हे कळताच तेची कल्पिती प्रकृती पुरे, तेची कल्पिती प्रकृती पुरे आणि भूताभास आधीच सरे, भूताभास आधीच सरे, मग स्वरूप उरे एकसरे निखळ माझे, मग स्वरूप उरे एकसरे निखळ माझे असे म्हणण्याची आपल्या ठिकाणी पात्रता निर्माण होते. तात्पर्य, स्वस्वरूपाने भूतसृष्टीची म्हणजे जगतभ्रमाची कल्पना नाहीशी झाल्यावर भूतसृष्टी किंवा जगतभ्रम जेव्हा भासत होता.
तेव्हाही भूतसृष्टी नव्हती, म्हणजे जगत भ्रम नव्हता. आताही भूतसृष्टी नाही, जगत भ्रम नाही व पुढे कधीही भूतसृष्टी राहू शकणार नाही, जगत भ्रम राहू शकत नाही. अशा प्रकारची भूतसृष्टीची किंवा जगत भ्रमाची त्रैकालिक निवृत्ती होते. आपल्या अंगात भोवण भरली की आजूबाजूच्या मोठमोठ्या हजारो टनाच्या अरडी दरडी आपल्या भोवती फिरताना दिसतात. तसेच एकदा का नामरूपाला स्वतंत्र व वेगळी सत्तावान केवळ स्वस्वरूपाच्या अज्ञानामुळे समजण्यात आले की सुखदुःख, हर्षविषाद इत्यादींनी युक्त अशी भूतसृष्टी भासू लागते. हे असो अंगी भरलिया भवंडी, जैशा भोवत दिसती अरडी दरडी, तैसी आपुलिया कल्पना अखंडी गमती भूते. मृगजळाला आधार म्हणजे सूर्यकिरण आणि बरड जमीनच. त्याप्रमाणे जगत भ्रमाला आधार स्वस्वरूपाचे अज्ञान व कल्पना विलास हेच होत. रश्मीचेनी आधारे जैसे नव्हतेची मृगजळ आभासे, अशा प्रकारे एकदा का नसलेले जीव जगत नक्की काय हे कळले की त्या ठिकाणी जगत भ्रम राहत नाही, तर तेथे केवळ केवळ एकच चैतन्याची लीला आहे याची रोखठोक प्रतीती येते. जैशी प्रभा आणि भानू एकचिते, म्हणजे सूर्याचा प्रकाश आणि मूळ सूर्य हे एकच आहेत हे कळते, यांच्यात भेद नाही. की चिद्रत्नांची कीळ ते हे चराचर सकळ, ऐसी चितकळा न दिसे ते समूळ पडळ दृष्टी. चराचर प्रपंच रचना ही चैतन्य रत्नाची कीळ आहे, म्हणजे प्रभा आहे, तेज आहे. हे जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत समजा नित्य दृष्टीत स्वस्वरूपाच्या अज्ञानाचे, म्हणजे नित्य ज्ञान दृष्टीत स्वस्वरूपाच्या अज्ञानाचे पडळ पडले आहे हे निश्चित समजा. पडळ पडले आहे हे निश्चित समजा. नमस्कार.